ही बघा, आताच काढली पहिली भवानी. ह्यो बंदा जरा मोठो ठेवायचो आणि म्हारय गावसली तेजू. नमस्कार मित्रांनो, तर आज ना आम्ही खाडीत इलाव आमच्या बॉटलेर मासे पकडूक आव. तर मी नी तेजूबाई आव. तर अजून पाणी सुकता, हा बघा, तर पाणी सुकता अजून. तर आम्ही लवकर इलाव सकाळी सकाळी, आणि वाजले 7. तर भरती तरी तुमका सांगते 8 वाजता तरी चालू होईत. तर चला तर मग तुमका दाखवते. आधी सगळा जोडतंय बिटतंय. ती बॉटल पण एक बनवूची, एकच आलंय बॉटल. तेजूबाईक बॉटलच नाही आलंय, तर तेका बनवीन बॉटलनी. त्याला टाकूक घेऊया. ही बघा ती बॉटल. आणि ह्या गव्हाचा पीठ हा. ही बघा, ह्यो बंदा जरा मोठो ठेवायचो आणि हय ना मी सिसा बांधलाय, तुम्ही धोंडो पण टाकू शकतास. चला आता टाकूया बॉटल, बघूया काय गावता काय. तेजू. ये कुछ तो गलत हुआ. हय ना म्हारय हा, हय तुमका दाखवते, तुमका दिसता म्हारय, पण नाही दिसत हय हा. ही बघा म्हारय केवढी हा, मोठी हा. म्हारय गावसली तेजू. हे बघा म्हारय. हे बघा.
हे आता ना बंद झाले. पावसाळ्यातच सीझन असते यांची, म्हारयांची. असं पाऊस पडता तेव्हा अशी टोका दिसतं. आता ना, आता झाली त्यांची सीझन संपली. बॉटलर पण काय गावसत नाही अजून, काय वडीत. अजून एक हा काय म्हार आहे? होय मित्रांनो, ही बघा अजून एक. तेजू. तर ही बघा, आताच काढली पहिली भवानी. आणि पाणी पण भरती येईल आता. आणि भेटली किती वेळान. तेजू बाय ठेवणार खय, ठेवणार खय. बघा. बार सुरुवात झाली आपली. नाही तेजू? हं?
काय? ही बघ मेल्या गुंजावली, कळालीच नाही. खदूळ पाणी आहे, कळालीच नाही. हागी नाही ती बुतू. मोठी आहे, कळत नाही कशी म्हणजे बॉटल मोठी अशी वाटतं. ही बघा, ही तिसरी आहे आताची, कळाली पण नाही बॉटल. अरे आता गेली असती. ही बघ एक लागली तिसरी, चौथी खरा. ही बघा चौथी लागली. सावकाश हो, हो रे पांडे. ही पण मगाच्या साईज एवढी आहे. ही बघ टाकल्या टाकल्या गेली. ही बघा टाकल्या टाकल्या असे जाऊ कवे तर मजा येता. ती जुबा ही बघा टाकल्या टाकल्या गेलेली आहे.
हे बघा, आमका ते गुंजवले भेटलेले. सहा गुंजवले आहेत आणि दोन म्हारय आहेत बारके बारके. आणि पाणी पण बराच भरला, पण लय स्लो हा. आणि हय कोणतरी कुर्ल्यां गेलेली आहेत. हय तिने पिंजरे टाकलेले आहेत, हे बघा. आणि इकडे झाडा. चला तर मग जाऊया आता डायरेक्ट घरी. आता काय वाजले पण 10. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.